नमस्कार मंडळी, सोनाली's किचन कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग आजच्या डिशकडे वळूया. म्हणजेच स्वीट डिश आहे ही आणि ह्या डिशचं नाव आहे अननसाचा शिरा. त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते काय साहित्य घेतलेलं आहे. मी इथे रवा घेतला आहे, साखर घेतली आहे, तूप घेतलं आहे, अननस घेतलं आहे आणि बारीक चिरलेले काजू बदाम घेतले. म्हणजेच काजू बदाम बारीक चिरलेले आहे. एक वाटी रवा आहे, एक वाटी साखर आहे आणि अर्धी वाटी तूप आहे. ह्या सर्व गोष्टी मी इथे घेतलेल्या आहे. चला तर मग कृतीमध्ये बघूया. सर्वात प्रथम आपण अननस व्यवस्थित चिरून आणि त्याचे साल काढून घेणार आहोत. मी दाखवते तशा पद्धतीने अननसाचे साल आणि त्याचं फूल कसं वेगळं करायचं अशा पद्धतीने वेगळं करून घ्यायचं आहे. आणि त्याचं खोडपण म्हणजेच त्याच्या मागचा कडक पार्ट काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने त्याचे साल काढून घ्यायचे आहे दाखवल्याप्रमाणे. साल काढल्यानंतर व्यवस्थित त्यामध्ये काहीही न राहून द्यायचं नाहीये. अशा पद्धतीने मी इथे साल काढून दाखवलेला आहे. आणि अननस चिरताना किंवा साल काढताना इथे झिगझॅग सुरीचा वापर करायचा आहे आणि अशा पद्धतीने असे स्लाइस तयार करून घ्यायचे आहे. इथे तुम्हाला जर वाटले तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकतात, त्यामुळे लवकर बारीक होईल आणि जास्त शिजवण्याची गरज पण पडणार नाही. अशा पद्धतीने मी पूर्ण स्लाइस बारीक केलेले आहे. त्यानंतर हे स्लाइस थोडेसे शिजवून घेणार आहोत आपण. मी इथे सॉस पॅन घेतलेला आहे. तो गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला अननस टाकून घेणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये टाकला, त्यानंतर त्यावर एक शिट्टी किंवा दोन शिट्टी घेतली तरी चालेल, पण मी सॉसपॅनमध्ये टाकते. चला तर मग बघूया. सर्व अननस पॅनमध्ये टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात साखर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार. इथे अननस गोड असेल तर साखर टाकण्याची गरज नाही आणि जर थोडासा आंबटपणा असेल तर थोडी साखर टाकून ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालावं. मी इथे एक वाटी पाणी घातलेलं आहे. आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर त्यावर 10 ते 15 मिनिटाचा साठी झाकण ठेवायचं आहे. इथे 10 ते 15 मिनिटं झालेले आहे. चला तर मग बघूया आपला अननस व्यवस्थित शिजलेला आहे की नाही. शक्यतो अननसामध्ये पाणी दिसतंय, पण अननस थोडंसं शिजलेलं आहे. तेव्हा मग ते व्यवस्थित स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं आहे ते. आणि परत झाकण ठेवून द्यायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी किंवा 10 मिनिटासाठी ठेवले तरी चालेल, कारण त्यामधलं पाणी कमी करून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त पाणी पण ठेवायचं नाही. चला तर मग बघूया पुढे. मी इथे एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपण बारीक रवा घेतलेला आहे, तो एक वाटी, तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये रवा एक वाटी घेतलेला आहे. हा रवा बारीक आहे. त्यानंतर तूप टाकून घ्यायचं आहे 2 ते 3 चमचे. तूप आपल्या आवडीनुसार टाकले तरी चालेल. तूप टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून म्हणजेच भाजून घ्यायचं आहे रवा आणि तूप.
अशा पद्धतीने रवा तुपात मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला कमी वाटत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याचा कलर थोडासा चेंज होत नाही तोपर्यंत भाजत राहायचा आहे. अशा पद्धतीने आपला रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. रवा व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. खूप जास्त बारीक पण चिरायचे नाही आहे, करायचे नाही म्हणजे. त्यानंतर बाजूलाच 2 ते 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यात हळूहळू पाणी ॲड करायचं आहे. खूप पटकन पण टाकून द्यायचं नाही, त्यामुळे ते वरती उडू शकतं. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे इथे आपल्याला. थोडं पाणी टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे वरती उडत नाही रवा. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. त्यानंतर परत उरलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे 1 वाटी रवा घेतला असेल तर 2 ते 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. जर रव्याला पाण्याची गरज नसेल तर नाही टाकायचं आहे. त्यानंतर 1 वाटी साखर घेतलेली आहे मी इथे. जेवढा रवा आहे तेवढी साखर घ्यायची आहे. साखर पण आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडीशी वाफ भरून द्यायची आहे रव्याला. चला तर मग बघूया अननस व्यवस्थित झाले आहे की नाही. अननस व्यवस्थित झालेलं दिसत आहे, पूर्णपणे शिजलेलं आहे आणि त्यातील पाणी पण कमी झालेलं आहे. हे शिजलेलं अननस शिऱ्यामध्ये ॲड करायचं आहे हळूवारपणे. खूप जास्त कोरडं पण नाही करायचं आहे अननस. पाणी थोडं शिल्लक ठेवायचं आहे, त्यामुळे अननसाचा अर्क शिऱ्यामध्ये उतरणार आहे. अशा पद्धतीने अननस व्यवस्थित ॲड करून घेतल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे शिऱ्यामध्ये. जर तुमच्याकडे केसर असेल तर केसर पाणी घातलं तरी चालेल, त्यामुळे शिऱ्याला खूप छान रंग येतो.
अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर थोडीशी वाफ भरून द्यायची आहे आपल्याला इथे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित शिरा मिक्स केल्यानंतर थोडा वेळ हवा भरून द्यायची आहे, म्हणजेच व्यवस्थित वाफवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने शिरा तयार आहे आपला अननसाचा. चला तर मग बघूया सोनाली's किचन स्टाईलने. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you.